नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळचे पावणे सात वाजलेत, पावणे सात सात वाजलेले आहेत आणि छान असा सूर्य पण उगवला आहे आणि एवढी थंडी आहे, खूप म्हणजे खूप अशी थंडी आहे. आणि घराच्या शेजारी आहे ना असे शेतीचे प्लॉट्स आहेत, त्याच्यामुळे एवढी थंडी लागते, बापरे बाप. कारण आहे ना गावाला एवढी थंडी आहे ना, आता थंडीचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. आणि सूर्यदेवानी छान असा दर्शन दिलेलं आहे बघा.
नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला, आज आहे ना दोन ते तीन दिवसातून ऊन पडलं आहे आणि दोन तीन दिवस झालं ना आभाळ आलेलं, त्यामुळं थंडी कमी जाणवत होती. आज मात्र छान असं कडक ऊन पडलेलं आहे, पण हवा मात्र आहे आणि हवा वगैरे असली ना की मग संध्याकाळी थंडी लागते. तर हवा छान अशी सुटलेली पण आहे आणि आता संध्याकाळी मात्र थंडी लागेल. तर चला, आपल्या वांग्याच्या झाडाला आहे ना दोन वांगी आलीत, तर ती तुम्हाला दाखवते. बघा किती छान अशी कवळी वांगी आहेत. तर म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं. तर बघू शकता इथं आपल्या वांग्याला छान अशी दोन वांगी आलीत. बघा, ही बघा मस्त आलीत ना, कोवळी अशी वांगी आहेत. बघा इथं एक आहे, हां इथं एक वांग आहे. तर याची आहेत ना मी आता मसाला वांग बनवणार आहे. आणि हे बघा इथं पण आहेत, इथं छोटी छोटी आहेत दोन वांगी आणि ह्या साईडला पण आहेत बघा इथं. हे पहा, हे पहा इथं दोन आहेत. तर अशी सात आठ वांगी लागलेली आहेत झाडाला. तर झाड आहे ना बघा छोटंसंच आहे पण मात्र भरपूर वांगी आलेली आहेत याला. पण आता आहे ना याच्यावरती हे बघा ही अशी अशी पानं आहेत ना अशी खराब व्हायला लागलीत. तर याच्यावरती आहे ना काहीतरी फवारलं पाहिजे मला आता, नाहीतर आहे ना मग वांगी कमी होतात आणि ती पानं आहे ना अशी पानं गळून पडतात आणि मग त्याला आहे ना वांगी कमी लागतात, फुलं पण कमी लागतात. तर आता सध्या बघा फुलं अजिबात नाही आहेत. तर ती ही या ज्या पानावरती हा जो रोग पडला आहे ना त्याच्यामुळं मुळे ना फुलं गळती, म्हणजे फुलं गळत आहेत, पण मात्र वांगी मात्र छान आलीत. तर चला आता कधी मार्केटमध्ये गेली ना की मग त्याच्यावरती औषध घेऊन येईन. आणि बघू शकता मस्त असं ऊन पडलंय बघा, भरपूर छान असं कडक ऊन पडलंय. हे पहा, तर आपला आळू बघा किती मोठा आलेला आहे. आळूची पानं पहा किती मोठी आलीत. आणि इथं एक पपई आली बघा परत, म्हणजे अगोदरची पपई होती ना ती तोडून टाकली बघा, कट करून टाकली, कारण त्याला पपईच यायच्या कमी झालेल्या, त्यामुळं मग कट करून टाकली. आता इथं बघा इथं एक पपई आली, इथं एक आली आणि तिथं एक दोन आहेत बघा पपया. अशा भरपूर पपया आलेल्या आहेत आणि भर मस्त असं कडकडीत ऊन पडलंय बघा.
तर इथं आहे ना काल आहे ना रात्री मिस्टरांनी मला नारळ फोडून दिलेला बघा. तर त्याच्यामध्ये पाणीच न म्हणजे पाणी नव्हतंच तसं. तर बघा हा असा आहे ना मी उन्हा उन्हामध्ये सुकवायला ठेवला आहे. तर बघा त्याची जे नारळ आहे ना तो असा उकलला गेला आहे. त्याच्यामुळं असं उन्हाला ठेवलं ना की मग पटकन तो ते जे खोबरं आहे ना ते बाहेर निघतं आणि मग परत वाळवून असं खोबरं ठेवलं ना तर छान असं खोबरं तयार होतं बघा आपलं घरच्या घरी. तर एकच नारळ होता माझ्याकडे, तर तो फोडला आणि हा असा उन्हामध्ये सुकायला ठेवला आहे बघा. आणि आजचं ऊनसुद्धा खूप कडाक्याचं आहे, त्याच्यामुळं सकाळी ठेवलेलं तर बघा एवढं असं ते उकललं आहे. आता उद्या ठेवलं ना तर बऱ्यापैकी सगळा नारळ उकलल आणि मग छान असं त्याला ऊन देऊन आहे ना तर साठवून ठेवणार मी नारळ, म्हणजे आपल्याला खोबरं कशालाही भाजीला वगैरे वापरता येतं. तर चला आता मी आहे ना मस्त असे खुसखुशीत तिळाचे लाडू बनवणार आहे. गूळ शेंगदाणा घालून आहे ना तिळाचे लाडू बनवणार आहे. तर कशी बनवते ते तुमच्याशी शेअर करते. चला तर मग किचनमध्ये जाऊया आपण. तर चला इथं मस्त असे तिळाचे लाडू बनवते मी. तर त्यासाठी मी दोन वाट्या तीळ घेतलेत, पांढरे शुभ्र तीळ आहेत, गावठी तीळ आहेत आणि याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेत, एक वाटी शेंगदाणे. तर याच वाटीने, ही वाटी नाही आहे, ही डबा आहे, तर याच डब्याने मी दोन वाटी तीळ घेतले आणि एक वाटी शेंगदाणा, थोडंसं तूप लागेल आपल्याला आणि दोन वाटे आहेत ना गूळ आहे. तर आपला गावठी गूळ आहे, अगदी गावरान पद्धतीचा दु गूळ आहे आणि ओलसर गूळ वापरायचा म्हणजे आपले लाडू मऊ होतात. तर चला आपण लाडू बनवूया. तर त्यासाठी गॅसच्या शेगडीवरती मी कढई ठेवते आणि मंद आचेवरती आहे ना आपल्याला तीळ छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तीळ आणि शेंगदाणे आहेत ना छान असे गरम करून मी गार केलेत बघा आता हे. तर याची काही टरकल काढली, जेवढी काय राहिली तेवढी राहून दिली, नाही जास्त बसले काढत. तर सालीमध्ये सुद्धा आपल्या जीवनसत्व असतं. तर चला आता हे आहे ना मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेते आणि बारीक करतानाच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, तर गूळ घालून बारीक करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर आहे ना मी तीळ बारीक बारीक करून घेते. हे बघा हे असे तीळ बारीक करून घेते, जास्त बारीक तीळ करायचे नाहीत, थोडेसे अबडधोबडच ठेवायचे. तर हे बघा हे असे मी तीळ बारीक करून घेतले. तर आता आपल्याला याच्यामध्येच गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे ना लाडू आपले छान असे वळले जातात.
आणि शेंगदाणे टाकायला. आता हे सगळं परत मिक्सरला मी फिरवून घेणार आहे, मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा, तर मिश्रण बघू शकता, हे अशा पद्धतीने होतं मिश्रण. थोडेसे जाडे भरडीच ठेवलेत मी हे शेंगदाणे. तर आता हे शेंगदाणे याच्यामध्ये टाकते. आता ही जी काय वेलची पूड केलेली मी ती पण याच्यामध्ये टाकून घेते. आणि तूप थोडंसं गरम करते कारण खूपच घट्ट झालंय, गरम करून टाकते त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये ना एक दोन ते तीन चमचे मी तूप टाकते, जास्त तूप नाही टाकायचं याला. तर चला आता हे छान असं मिक्स करून घेते मी. आता हातानेच मिक्स करते म्हणजे आपल्याला लाडू छान असे वळता येतील. तर थोडंसं मीठ टाकते मी, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं जातं. रे बा, अगदी चिमूटभर मीठ. आता मी हे चांगलं हलवून आता याचे लाडू वळायला घेते. छोटे लाडू वळायचे कारण तिळाचे आणि गूळ शेंगदाण्याचे लाडू छोटे छोटे असतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असा गोल गरगरीत लाडू झालेला आहे तयार. आता मी खाली बसून आहे ना निवांत आता हे सगळे लाडू वळून घेते. मस्त असे गोल गरगरीत मस्त तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत बघा, मस्त झालेत. अगदी मऊ खुसखुशीत लाडू तयार होतात, बिना पाकाचे लाडू तयार केलेले आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. अगदी दहा मिनिटात हे लाडू तयार होतात आणि खूप छान लागतात, चवीला सुद्धा अप्रतिम. तर एकदा नक्की करून बघा.